नमस्कार, मी सानिका. मोरपंख या यूट्यूब चॅनलवर आणि इन्स्टा I डीवर तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. तीस दिवस तीस कविता शाळेतल्या आठवणीत रमवणाऱ्याच्या आजच्या भागात मी तुमच्यासमोर घेऊन आले माणूसपण गारठलय ही कविता. ही कविता आम्हाला इयत्ता सातवीला होती. तुम्हाला होती की नाही आम्हाला कमेंटमध्ये मेन्शन करा. आम्हाला कविता होती ती अशी होती. पूर्वी कसा पाऊस काळ चार महिने असायचा, हिरवगार रान पाहून माणूस खुशीत हसायचा. प्रत्येकाची कणगी भरून धान्य मोप असायचं, दूध दुभतं तूप लोणी याला माप नसायचं. पसा भरून धान्य तर चिमणीच दारात टिपायची, पै पाहुण्यांसाठी माय दिवस रात्र खपायची. सणवार जत्रांमधून किती जल्लोष असायचा, भजन कीर्तन करीत गाव अख्खी रात्र बसायचा. एवढ्या तेवढ्या पावसा वाचून सारं चित्र पालटलंय, गावपण हरवल्यानं माणूस पण गारटलंय. तुम्हाला कविता कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या इन्स्टा हँडलला फॉलो करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.